न्यावं लागायला कारण की मागे तेवढा आदळ आहे जमना गेलं.
हवा मारणं चालू केलेली आहे, बघू शकता. आलतो पाय ना, चल वारंग्याला आलतो तर. तर नमस्कार मित्रांनो, आपण चाललेलो आहोत आता ट्रॅक्टर घेऊन, जे की आज घरी होतो. तर आपल्याला त्या दिवशी हळदीचा फोन आलता, ते हळदीचं कुकर न्यायचा आहे, तेच कुकर आजही न्यायचं आहे. तर बनवून राहा व्हिडिओमध्ये, बघू शकता. आता सगळं काढून ठेवलेलं आहे ट्रॅक्टरचं आणि ट्रॉलीला जे सामान लागते ते सामान घेऊन जायचं आहे आपल्याला. तर बनवून राहा व्हिडिओमध्ये, दाखवतो मी कसं काय आहे ते. तर मित्रांनो, आलेला हा मी तसं जे की कुकर पाशी लोकेशन आहे आपली, बघू शकता. कुकर जोडलेला आहे मागे, मात्र टायरामध्ये हवा कमी असल्यामुळे सध्या आपल्याला टाइम लागणार आहे. जेव्हा निघेल तेव्हा निघेल. आणि मग क्लासमेट आलेला वर वरवटून, मात्र ते तोंड दाखवू नको असं म्हणायला, म्हणून त्यात थोबाड दाखव ना. बघू शकता एकदा कॅमेरा पुढे हात लावून ठेवाय. तर म्हणून राहा व्हिडिओ मध्ये बघूया आपण जात. तर मित्रांनो, आम्ही वारंग्याला आलतो, काय ना चल वारंग्याला आलतो. तर पंपाची नळी घेतलेली आहे बदलून, जे की पंप चायना पंपाची नळी घेतली, ते तोंड येणार गेलते त्याला, त्याच्यामुळे आलतो वारंग्याला. तर आता निघालेलो आहोत घराकडे, गाड्या चालू आहेत. आम्ही जाऊन वारंग्याला आणि पंप आणला, हवा मारणं चालू केलेली आहे, बघू शकता. लय हवा कमी होती या टायर मध्ये बी आणि पलीकडल्या बी टायर मध्ये एकदम कमी आहे. तर हवा मारूया आणि निघूया, निघताना व्हिडिओ बनवू.
तर वरवटपर्यंत आलेलो आम्ही, दमादमान न्यावं लागायला कारण की मागे तेवढा आदळ आहे जमना गेलं, त्याच्यामुळे दमादमान चाललो. वरवटपर्यंत आलेलो आहो, वरवटपासून पुढे भेटूया.
मित्रांनो, आलेलो आम्ही इथंशा, जे की इथं वरी शेत आहे, तर इथंशा क्रेशरवरून पाणी भरून नेऊया सोबत विचार केला. तर लाईट आहे का नाही चेक करण्यासाठी गेलेली आहे ती. तो नाव काय? लुतिके. टोपी काऊन घातली ती? आणि तू का कला आला मशीनला? तुला ट्रॅक्टर चालू आहे ते येते? बरं, आता काय करूया आता आपण हल्ल्यावर तुझ्या? हम्म.
ती हरी खाना येतात काकाची.
पाणी भरायचं, मग नळीत ना टाकीत टाकायच्या.
हा हा. आणि मग इकडे इकडे बघून सांग, इकडे बघून सांग.
अं, पाणी टाकायचं.
हम्म.
अजून एक
आणि पाणी टाकून काय करायचं?
अं, चालू करायचे, शिजायचे, वाळू घालायचे.
हम्म. हम्म. वाळू घालायची हळद.
हं.
हळद त्याच्यामध्ये शिजून वाळू घालायची मग.
हो. सफाई करा नाही.
इकडे बघून म्हण की.
सफाई करा, लाईक करा, बाय.
आणि कमेंट?
कमी
हम्म कमेंट नाही करायचे.
कमेंट करा.
हम्म शेअर नाही करायचं.
शेअर करा.
हम्म आणि रोड रोज व्हिडिओ बघा म्हणायचं नाही.
नदर व्हिडिओ बघा.
जमानं तू पडशील आता. तर आलेले आहे ते, बघूया काय होते काय नाही.
तर मित्रांनो, झालेला आहे हल्ले, आपण कुकर सोडलेला आहे. आता चाललो घराकडे. घराकडे जाताना राज भेटला होता, जे की त्याच्या शेळ्या चारायलेला आहे. आपला हेल्पर आहे, त्याच्यामुळे त्याला दोन दोन काम सांभाळावं लागतात, जे की एक शेळ्या चारायचं आणि दुसरं ट्रॅक्टर चालवायचं. तर बनवून राहा व्हिडिओ, मग त्याच्या शेळ्या किती आहेत काय नाही दाखवतो. तर बघू शकता रातच्या शेळ्या किती लय आहेत, त्या झाडाखाली बसलेल्या आहेत. आता उन्हाच्या टायमाला झाडाखाली उभ्या केलेल्या आहेत, कारण की आता ऊन लय लागायला, शेळ्या खात नाही, तर सावलीला जाऊन बसतात आता काही वेळ. तर बनून राहा व्हिडिओ मध्ये. कुठे जायचं असेल तर मी व्हिडिओ क्लिप घेतो, नाही तर मग ब्लॉग संध्याकाळी एंड करूया. तर भेटूया पुढे. तर मित्रांनो, आलेलो आपण घराच्या जवळ जवळ. कुकर सोडलेला आहे, बघू शकता मागे, जे की सोडून आलेलो आपण.
तर मित्रांनो, आलेलो आहो मी घरी. घरी काय म्हणजे घरी आलो. घरी आल्यानंतर काही काम नव्हतं तसं आपल्याला, त्याच्यामुळे आराम करत बसलो होतो. आणि आता जायचं आहे आपल्याला गाया नाही, तर गाया नाही जायचं म्हणून गाडी काढलेली आहे बाहेर. आणि काल काय मी तिकडे नांदेडला गेलो, ते काही क्लिपा घेतल्या नाही मी, म्हणजे ब्लॉग काय बनविला नाही, कारण की कामाला खूप होते आणि टाईम नव्हता आपल्याजवळ. तर काही दोन चार क्लिपा घेतलेल्या आहेत, ती या ब्लॉगमध्ये टाकून देतो मी. आणि बघू शकता आपली गाडी सगळी ओके करून आणलेली आहे. ते दोन साईड ग्लास टाकले आणि पिस्टन पकडलं होतं आपल्या गाडीचं, तर पिस्टन चेंज केलेलं आहे, बोर तेच आहे, तर पिस्टन चेंज केलेलं आहे. आणि इथे अण्णा बॉन्ड लावलेला आहे, बघू शकता. जे की कवर टायपीट कवर ची रिंग सुद्धा नवीन टाकली, मात्र लिकेज होऊ नये म्हणून अण्णा बॉन्ड लावलेला आहे. तर या याच व्हिडिओमध्ये मी जे गाडीच्या काल खोलले होते ते टायपीट कवर आणि बोर पिस्टन, तर त्याच्या क्लिपा असतील माझ्याजवळ, तर टाकून देतो, बघून घ्या तुम्ही.
तर मित्रांनो, केलेलं आहे गाडीचं काम चालू, बघू शकता तुम्ही.
तर मित्रांनो बघू शकता गाय घेऊन चाललेलो आहो मी गाडीवर. ही आपली गाडी आणि हे चालले दोन ढोरं. रोजच्या रोज पाच वाजता आपल्याला जावं लागत असते, तर रोज पाच वाजता जातो आपण. तर पाच वाजता जायचं, यायला घेऊन यायचं. आपल्या मागे रोजची ड्युटी आहे ते, आपण नसलं तर मग दुसरं कोणी हे गाईचा मालक तरी आणतेच जर मी नसलं तर. ते आणि जरा जेव्हा मी राहतो त्या टायमाला तर मला न्यावंच लागतं, कारण की लय करून ते आणतात, त्याच्यामुळे आपल्याला जावंच लागते. तर भेटूया पुढे. तर मित्रांनो नंतर काय कुठे गेलो नाही, तर त्याच्या बाद काय व्हिडिओ बनवले नाही. आता बसलो होतो आम्ही ट्रॅक्टरवर गाणे ऐकत ऐकत. तर आता चला बा म्हणलो ब्लॉग एंड करूया. तर इथं करूया blog end. Like share subscribe नसेल केलं तर करून घ्या फटाफट. आणि भेटूया उद्या नवीन कॉलेजच्या, उद्या कॉलेजला जाणार आहोत, उद्या कॉलेजचा ब्लॉग येणार आहे. तर भेटूया उद्या कॉलेजच्या ब्लॉगमध्ये. Tata bye bye.